आलं बाप्पा.
हो.
तो घर लयच भारी बांधलंय पण हा?
हो ना.
हा ना.
हा?
आता काय, आता लय दिवस झालं घरच नव्हतं.
हा.
असंच भागाबाई गेलती आणि आता म्हणलं कसं लोक नाव बी ठेवते, पुढे असलं पाहिजे घर बी, आहे का नाही?
आता हा,
लय भारी आहो, खरंच मस्त आहे.
हा, घर होय.
आता कितीक राहिलंय? हा
हे आता रिंग टाकली, रिंगच्या नंतर अजून थोडं बांधायचे 4-5 थर आणि स्लॅब देऊन टाकून, आहे का नाही?
हा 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 असं आहे होय. आलं आतमध्ये पडवी टाकली का इकडे बी?
हा टाकली ना.
असं आहे होय.
लय भारी ना.
भारी केलं हा?
पडवी कुठं टाकली आज? पडवी कुठे? पडवी तर बाहेर करायची अशी.
नंतर नाही नाही, ते हे केलं ना आतमध्ये, हे हे कशाला स्लॅबला केलं का काय?
हा काय स्लॅबला नसतं ती, ती ठेवण आली ती अशी.
हा
ते कोलमचेत ना आता, कोलमचेत किंवा
हा हा.
हा, म्हणजे ठेवण आहे का? मग आपल्याला काय माहिती, मला काय माहिती बाबा.
आता काय तुम्ही तुमचं घर आमच्यापेक्षा चांगलं, आपल्याला काय माहिती.
हाय, पण मी कशाला बघायला तिथं थांबलो होतो काय.
आता वहिनीला तर माहिती आहे की सगळं. होय वहिनी? हा
आता हे किती दिवसात पूर्ण होईल मग आता अंदाजे?
होईन 4-5 दिवसात होईन.
हे का असं आहे होय.
हम्म हो, 4-5 दिवसात ही पूर्ण होणार,
म्हणलं मस्त केलं काय.
लयच भारी आहे किंवा.
मग स्लॅब घेऊ टाकून लगेच.
असं आहे होय.
हा
खिडकी दोन्ही साईडने बसायच्या का?
हा, तिथे एक टाकायची, तिथे खिडकी टाकायची, एवढं जोत बांधायचं समोर.
हा, असं आहे होय. एवढं ह्या ह्या दगडापर्यंत होय.
हा, आणि पुढे मग असे पत्रे टाकू, ती कंपनीची नाही कलरचा पत्रा आहे असा,
असं हा हा हा,
हा आहेत ना, आता
असे वाकडे असते ते पुढं
त्या निळ्या कलर ते काय?
निघलेत नवीन. ते काय म्हणतात पोट काय म्हणतात किंवा तसलं ते.
निळ्या कलरचे, ते टाकू. ते काय होतं असं ह्या चौकटी खराब होतात ना, त्याच्यावर डायरेक्ट पाणी पडून.
हा, मग ते असं आपलं पुढं काढलं पन्हाळ म्हणजे मग ते त्याचं टेन्शन नाही राहत.
हा त्याच्यामुळेच.
अरे बाकी मग चांगलं केलंय बी. हा, घर मस्त केलंय घर आपलं.
बाकी चांगलं केलंय ना.
लय भारी केले.
हा
काय करायला तो?
हा, काय नाही, हे आले तर घर बघायला, त्यांना घर दाखवत होतो.
कधी आलात?
आता चालत.
काय आता आपण घर बीर बघितलं आहे का नाही?
हो.
हा, चहा पिऊ ना.
मग जातो मग आम्ही आता. नाही नको, हे चल नको, चाललो होतो आम्ही.
केला असेल चहा पाणी, चला ना,
हा,
मग म्हणलं चालता चालता हिला म्हणलं लय दिवस झाला आपण आलोच नाही, तू लय दिवसाच बोलितोय.
अरे किती 5 मिनिटं नाही लागत चहा करायला.
नाही नको चहा बी नको.
होय कर चहा नाही तर.
चला.
नाही नाही नको, जातो आम्ही आता, आम्हाला उशीर होईल.
हा हा, पिऊ सगळेच. हा
नाही चला, येतो मग, भेटू नंतर मग.
चल
हो.
बरं बरं,
चल.
थोडं राहिले एवढं केलं म्हणजे आता कंप्लीट डोक्याचा लोडच गेला.
ऐका ना, मी काय म्हणते, मला नेकलेस घ्यायचा आहे.
काय नेकलेस?
हा.
अरे घराचं काम चालू आहे आपल्या, इकडेच पैसे कमी पडायला लागले, नेकलेसचं कुठून आलं बुवा आता?
हो घ्या की बरं.
नेकलेस घेऊ ना तुला परत, आपलं सोयाबीन बिबीन विकल्याच्या नंतर घेऊ परत.
नाही नाही, त्या हिला बघा ना, त्या काय म्हणते ती माया नाही का, तिला कसलं भारी नेकलेस घेतलंय बघा ना, मला तसंच घ्यायचं.
हा, अरे मायाची आपली काय बराबर आहे का? का मायाची आपली भावकी बिवकी आहे की बाबा तिने घेतलं की आपण घेतलंच पाहिजे?
अहो पण बघा ना किती छान आहे.
मी काय म्हणतो, फायद्याच्या गोष्टीची बराबरी केली पाहिजे, तोट्याच्या गोष्टीची नाही केली पाहिजे.
त्यात काय टॉट आहे?
मग आता काय मोकर नेकलेस घ्यायचे, पैसे अडकून बसायचे सारखं. तू तिचीच बराबरी कर. तिने चप्पल आणली तुला तसली चप्पल पाहिजे, तिने साडी आणली तुला तसली साडी पाहिजे, तिने सोन्याचं नाकातलं केलं कानातलं केलं तुला पण करायचंय.
ते बी नाही केलं तिने
आता तिने नेकलेस केला की तुला बी तसलाच नेकलेस पाहिजे.
नेकलेस.
तुझ्याच्याने तिची बराबरी व्हायची नाही.
अहो.
एवढं एवढं कशामुळे करते? एवढं सोनं बिनं तिच्याकडे आहे ना, पण तिच्याकडे जे खरं अस्सल सोनं म्हणतात ना, तिचा नवरा तिच्या असल्या वागणुकीमुळं आणि तिच्या असल्या स्वभावामुळं त्यांनी केली आत्महत्या.
हा. हा.
ती तुला माहिती का? आणि योगायोगाने त्यांनी काढली होती स्वतःची पॉलिसी, त्याच्यामुळं त्या पॉलिसीचे पैसे तिला लय मोठे भेटले. तर त्याच्यामुळे तिला आता तिचा नवरा मेलाय त्या गोष्टी तिला काही वाईट वाटत नाही, ती खुशाल ती खर्च करते. मग तुला बी जर तिच्या इतकाच खर्च जर करायचा असेल तर मग तसं मला सांग, मला पण तसंच पाऊल उचलायला.
नाही हो. आहे की नाही? काय पण बोलते.
माझी मोठी पॉलिसी काढतो चांगली 5-50 लाखाची.
नाही नाही, काय गरज नाही, आपण घरच बनवू.
गरज बनवी.
हो, मला नाही करायचं कॉलेज, नाही करायचं नेकलेस.
एका बाईच्या आयुष्यातलं नवरा हे सगळ्यात मोठं सोनं असतं.
हो.
आणि ते राहिलं पाहिजे आयुष्यात. दोघांनी एकमेकांसोबत जिव्हाळ्याने राहायला पाहिजे, प्रेमाने राहायला पाहिजे.
हम्म.
हे सारखं असे हे खरेदी करायचं ते खरेदी करायचं, तिच्या नादाने तुला बी वेळ लागल्यासारखं तू बी सारखं खरेदी करायचीच म्हणते. अरे आहेत ना सगळ्या गोष्टी गरजेपुरत्या आहेत ना, लागतील तेव्हा घेऊ ना आपण बाकीच्या. हम्म. चल आता पाणी बिणी पाणी हल्ले मी, पाणी घेतले हाणून, जेवणच करतो आता, चहा नको, उशीर उशीर झालाय.
चला चहा करते.